आज इकडं काय चाललंय?
आज दोडक्याची भाजी.
दोडक्याची
भाजी केली. दोडक्याची.
दोडक्याची भाजी आहे.
हा, बाजरीच्या भाकरी.
आणि इकडं रानातनं तोडून आणलेली गवार.
गावरान गवारीची शेंग आहे, गावरान.
गवार आणली, भेंडी बी आणली ना.
भेंडी किती असेल बरं का इकडे बसली मम्मी.
दीड किलो तरी असेल भेंडी. दीड किलो, दीड किलो भेंडी असेल, दीड किलो.
हा. हम्म. हो, इकडं एवढी गवार आहे.
गावरान गवार आहे ती.
त्याच्यामुळे एवढी बारीक आहे, निबार असते ना तरी चवी लागते.
पण ती खायला तीच चांगली लागते इलायतीपेक्षा.
हम्म.
त्याला काय औषध बिवषध मारलेलं काहीच नाही.
काय नाही, भेंडी पण ती चांगली, औषध न मारताच भेंडी लपलप करते आता ती.
इलायती गावरान नाही भेंडी, इलायती गवार गावरान भेंडी.
हिला
गावरान भेंडी बारकी असते हिरवी हिरवी. ही भेंडी एवढी एवढी मोठी इलायती.
हम्म. आणि अशी अं, पोपटी कलरची.
काळी बुंगा नाही एवढी. पण तिला आपलं हे नाही केलं, ह्याची काहीच फवारणी नाही केलेली. तशीच भेंडी लावली, तशी कोरापली पाणी दिलं, नाही दुसरं काय नाही केलं.
आणि आणि आज आहे शिक्षक दिन. तर माझ्या आयुष्यातील सगळ्यात पहिलं गुरु माझे आई बाप आहेत, म्हणून मी अजून कोणालाच नाही शाळेत अं, शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
हा,
तुला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पप्पांना पण.
ज्याच्या त्याच्या आयुष्यात येऊन गुरु असल्याशिवाय कुठल्या गोष्टीला अर्थ नाही. गुरु पहिला गुरु हा सगळ्यांचाच आई वडील असतात, पण आयुष्यात येऊन गुरु करावा.
पहिला गुरु.
गुरुशिवाय जीवनाला सार्थ नसतं. मी दोनदा गुरु केलाय, दोनदा. आमच्या इथं ना साठे महाराज होते, ते पण गुरु केले ते. आता ते गेनमाळ्याचं ते सांगत नाही कोणाला.
काय सांगितलेलं त्यांनी?
ते गेनमाळ घातली तेव्हा पण ते गुरु केल्यात. आजीनं केलाय का
नाही बाई, गुरुभाव केला पण गुरु नाही केला.
गुरु? भाव वेगळा असतो आत्या.
हा मग वेगळा असतो ती मला बी कळलं की, म्हणून तुला सांगितलं गुरुभाव केलता पण गुरु नाही केला.
गुरुभाव आणि आजीनं गुरुभाव कोणाचा केलता? गुरुभाव केलाय आमच्या गावातलंच होतं आमच्या एक म्हातारं. कुठल्या कोणी कसं का असताना, गरीब असो मोठा असो, कसं का असताना, गरीब असो किंवा मोठा असो, पण जीवनात येऊन गुरु असावा.
मला ध्यान झालं की अगं.
कोण कसं असतं ना त्याला मग व्यर्थ नाही. आणि गुरुशिवाय जेवण जीवन व्यर्थ आहे.
आत्ता
पहिल्या लोकांना नव्हतं, पण आत्ता सगळी शि थोडीफार शिकलेली पिढी मग पहिली पण लोक करायची, पण सगळीच करतात असं नाही. पण गुरु आप तुम्हाला काय का होईना, पण शिकवलेलं ती तुमचं गुरुच केला नाही असा विषयच म्हणायचा नाही. कारण जीवनात गुरुशिवाय कुणीतरी थोडंफार ज्ञान दिल्याशिवाय पुढं काय माणूस जातच नाही.
आत्ता रक्षाबंधनला ध्यान झालं, म्हणलं ती असतात, म्हणलं असतं अलकाबाई येईल आता राखी बांधा येईल, राखी बांधा येईल.
हम्म.
आठवण झाली पण म्हणलं आता जाऊ दे, आता ती गेलं देवा घरी.
हा ना.
नाही तर मग आवर्जून येणारच राखी बांध म्हणणार मला.
हा ना.
मग मला वाटायचं जाऊ द्या कुठल्या तरी भावाला आपण राखी बांधतोय म्हणून मी पण अगदी चांगल्या उच्चारानेच राखी बांधत बांधली.
नात
मग त्याला लय अभिमान वाटायचा.
इकडं. आणि म्हणून मी तुला आणि पप्पांना करायचं अजून. शाळेत कुठल्याच शिक्षकांना नाही केलं मी आज, का काय माहित,
काय करायचं? का नाही केलं?
शिक्षकांना पण करायचं असतं अगं.
डोक्यातच नाही.
शिवराजनं तरी कुठं त्याच्या मॅडमला शाळेतच गेला नव्हता. शिवराजला बरं वाटत नाही, ताप आलाय जरा.
आज शिक्षक दिन होता ना, मग आज एक से बडकर पुढे साड्या घालून आलेल्या म्हणजे.
दहावीच्या पुरी येत्यात.
हा
बोट नाहीत मोडत बाळा संध्याकाळची, तुला लई घाण सवय, डायरेक्ट बोट मोडाय चालू करते ते संध्याकाळ रात्र कळत नाही काय. असं नाही काय वाईट सवय आहेत त्या काढून टाकायच्या, चांगल्या सवयी धरायच्या. आणि शिव आलाय गणपती पाहून, तुम्हाला गणपती पुढं थोडं दाखवू आम्ही.
शिव.
गणपती पाहून आलाय शिवराज. आणि तो गणपती मोठा घेऊन, तो गणपती बुक झालेला होता. आमच्या गावात स्टॉल लागले गणपतीचं, ते मोठाच घे म्हणत होता, मोठ्याचं बुकिंग झालेलं आहे ऑलरेडी.
चला आता परवा दिवशी गणपती बसणार, थोडी थोडी तरी तयारी करायला लागल.
आता काय तयारी तुम्ही करणार आहे?
आता दिदीच करणार आहे ह्यावेळेस, आता मम्मीचं तर काही नाही.
काहीच नाही का करणार, काहीच नाही का करणार.
दीदीला तर आमच्या काहीच करता येत नाही, फक्त मम्मी असंच करायचं, मम्मी तसंच करायचं, काय करायचंय मम्मी तूच करायचं.
नाही आता यंदा तिच्या मनाने करणार आहे.
आमची दीदी काहीच करणार नाही. सिटीतले लोक दोन दोन तीन तीन दिवस अगोदर करतात. शिवच्या मोठ्या पप्पांना आज दिवसभर घरी होतो, गुरुवारची सुट्टी. शिवच्या मोठ्या पप्पांना बरंच डेकोरेशन केलं असतं. जर फोटो पाठवला तर तुम्हाला ते पण फोटो दाखवू.
डेकोरेशन नाही, त्यांनी पहिल्या वर्षीच करून ठेवलेलं डेकोरेशन, म्हणजे आता तर नवीन घरात गेल्या बसवायला लागणार.
पहिल्या वर्षीच केलं डेकोरेशन होय,
अह अगं ते काय काय साहित्य नाही फुलं बिलं तसले मागे चिटकावतात, ते गेल्या वर्षीचीच आहेत त्यांचे.
चिटकवलेले.
हो ते तसंच मांडतात, फक्त वेगळ्या वेगळ्या स्टाईलने जरा मांडतात.
कस काय फुलं कशाला चिटकवल्यात मग भिंतीला?
अगं तसलं तयार केलं ग.
हा असं म्हण की मग मी म्हणलं गेल्या वर्षीचं डेकोरेशन कसं काय राहिलं.
शो पीस तयार करा, शो पीस.
शहरातल्या लोकांना लय हौस असते, भेटतं पण भारी भारी. इथं काल सुप्याच्या बाजारात काहीच नव्हतं डेकोरेशनचं सामान, फुलं होती तेवढी घेऊन आली. आणि आज शिवचं पप्पा शिवला घेऊन गेलं तर कोरेगावला दवाखान्यात, काहीच
शनिवारी लई येईल. काय म्हणती?
काहीच नसतं इथं. खेडेगावात लवकर येत नाही, बाजार दिवशी बाजारात असतं पण नव्हतंच. ज्या दिवशी गणपती बसायच्या त्या दिवशी स्टॉल लागते डायरेक्ट. आदल्या दिवशी पण नसतं, दिवसभर कंटिन्यू दिवसभर असतात.
मग काय, मग कसं करायचं माणसानं? मग एकच दिवस.
हा, आणि अंधार पडताना तर अक्षरशः हजार रुपयाचा गणपती दोनशे तीनशे रुपयाला देऊन जातात. वर्षभर मेहनत करता येते, पण नाही गेल्यावर कारण कंटिन्यू स्टॉल चालूच असतात, त्यामुळं किती पण लागतात एकच दिवस. तसं फलटण साईडला आहे ना, आठ दिवस अगोदरच तयारी आता झाली असेल तयार. तिकडं गौरीचं पण लय सामान आलं असेल. इथं आमच्या इकडं पुणे भागात कोण जास्त गौरायच बसत नाही दौंड तालुक्यात.
फलटण मोठं आहे, शेरगाव असल्यावर.
फलटण मोठ्याचा विषय नाही, इथं जास्त ह्या भागाला गौरच बसवत नाही, त्यामुळं काय नसतं एवढं.
नको आमच्या बागाला नाव ठेवू.
नाव ठेवायचा विषय नाही, पण प्रत्येक सण उत्साहानं साजरा केलाच जातो ना.
हा, इकडं जास्त नसतं.
नाही नसते तिकडं, घरोघरी गौराई असते, त्यामुळं प घरो आता कधी स्टॉल लागला असताल, हर एक प्रकारच्या फलटणला वस्तू भेटतात. आम्ही जायचो ना पहिलं गौराई सामान, लय हौस आहे पहिल्यापासून गौरायची. मी म्हणजे मोठी झाली ना मग आमच्या आबांबरोबर जायची, लय सामान आणायचं, दरवर्षी आणायचं आणखी थोडं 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 करून लय साठवले.
त्याच्यामुळे जास्त छंद आहे त्या गौराईत तुला.
मला लय आवडतात गौराया, लय आवडते, तर लय भारी वाटतं गौराया बसवल्यावर.
हा.
तुम्हाला बघायला भेटेल, गेल्या वर्षी आपला चॅनल नव्हता आपण चालू केलेला, आता ह्या वर्षी केलाय म्हणून तुम्हाला दाखवणार.
कोणावर बसतात तेवढं सांग.
मंगळवारी असं.
मग जाऊन दे.
तू काय शाळेत घरी राहणार नाही. मी काय मी दहा मिनिटात साड्या नेसवते.
मी अर्ध्यात नाही येईल घरी.
ह्या वर्षी काय नाही, पाचलाच गा गाया घेऊन घरी येणार आणि पाचच्या पुढे बसवणार, तासात गौराया, तासात गौराय बसवणार आहे.
मग पाचच्या पुढे शाळा सुटते की. मग तसंच कर, पाचच्या पुढे बसू आपण.
हा बघू आपण ट्राय करून अगोदर कळशी ह्याच्यावर बसलेल्या मांडी घातलेल्या बघून ट्राय करून, जर तशा जमल्या तर आदल्या दिवशी साड्या नेसून ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी फक्त मुखवटे लावायचे, असं करायचं.
हा हा.
आणि दिवाळीचं फराळ पण आता बनवावं लागेल. मला शनिवारपर्यंत तर नाही, रविवार सोमवार दोन दिवस बनवायचं राहिले, मंगळवारी बनवायचं.
आजी मी बनवतो ना काहीतरी रे शनिवारचं.
अनारशाचं पीठ करून ठेवलंय, अनारसे लाटायचे, शंकरपाळ्या करायच्या.
हा ना.
आमच्या काय तिखट शंकरपाळी करता बी येत नाही, कशी कशाची असते ती बी माहित नाही, फक्त तिखट कर तिखट कर तिखट कर तेवढंच माहित असतं.
आवडती.
दोन दिवसात होईल तेवढं बनवून घ्यायचं संध्याकाळचं, ते पण दिवसभर तर कोणाला वेळ पण नाही.
आम्ही काय काय करू सांग आता, शनिवार रविवार सुट्टी आहे ना.
लाडू करा ना, रव्याचा लाडू करा, कळी कळीचं लाडू करा, साखरपानाची वडी करा, खोबऱ्याची वडी करा, करेल तेवढं थोडंच आहे.
नाही नाही, तसलं नको काय बी सांगू. आवडत नाही ते नको सांगू. आवडत नाही ते नको सांगू. हा.
त्यांना किती मांडलं तरी काय प्रॉब्लेम. त्या म्हणतील का मामाला काय एवढं मांडलं, नाही मांडलं तर त्या काय म्हणत नाही. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा निवत असतो, शापू भाजी आणि भाकरी ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या भागात असतो.
मग पहिल्या दिवशी पण मागच्या
दुसऱ्या दिवशी पुरणपोळी असते आणि तिसऱ्या दिवशी साळी डाळी असते, साळीचा भात असतो. आमच्या इकडं असं असतं, मग तुमच्या इकडं कसं असतं काय माहिती.
तुम अरे आपण तर ना पार पहिल्या दिवशी ज्या दिवशी गौराई जेवतात का त्या दिवशी जेवण करून किती पदार्थ केलेलं, आणि ज्या दिवशी पदार्थ मांडतात त्या दिवशी तर गरम गरमच त्यांच्या पुढं होतं काय काय होतं का नाही?
शेव करायची, लाडू करायचे बुंदीचे, गऱ्याचे, पिठे म्हणजे आपलं ह्याचं लाडू नाही कळीचं जमलं ना आपण बेसन.
शेव केलेलं आपण गरम गरम तवा.
आणि उद्या आहे हरतळका.
हा.
आता हरतळकाची पूजा तर काय मला नाही करायची, तुम्हाला नाही करायची. आता हिलाच मांडावं लागेल.
हिला पुसली मग काय.
आता हिचं शाळेचं उरकता उरकता अकरा
What is
उद्या
वाजतात हिला.
meaning
लवकर उठायचं.
उठती ती डायरेक्ट दिदी आमची सातला, आणि तिथून पुढं कधी हरतळका करणार आहे.
हरताळका?
उद्या आता हरतळका गुमतार आणून देवा पूजून उद्या हरतळकाची पूजा मांडावी लागेल. पोरीनं पण करतात हरतळकाचं व्रत.
हा, करतात की पुरी पण करतात.
पण आमच्या दिदीला पुढं दम निघायचा उल्हास आहे. खाती तर अर्धी चपाती पण तीच दम नाही निघत. अगं कशाला फाडते मोबाईलचा कवर?
नाही नाही तुटला.
हां, उद्या
नाही.
हे
हरतळका आहे, परवा गणपती आहेत. उद्या हरतळकेचा उपास असेल आपल्याला.
हा.
असं वाटतंय मला ना काय काय करू, पण मला हे काहीच करून द्याय नाही.
आता एक दिवस झाला अंड्याचं, एक दिवस झालं चिकनचं, आज आहे दोडक्याचं. आता इथून पुढं पंधरा दिवस गणपती, अकरा दिवस गणपती.
मोदक कवा करायचेत आपल्याला?
तू कर ना पहिल्या दिवशी.
नारळ भरपूर आहे आपल्या घरात झाडाचं.
हम्म.
तू बनव पहिल्या दिवशी मोदक, कारण तुला असं केलं आणि तसं केलं ह्यातच लय इंटरेस्ट असतो.
हम्म.
मग त्यापेक्षा ह्या वर्षी दिदी करणार आहे पहिल्या दिवशी मोदक. आणि मग हा, आणि शनिवारी सुट्टी आहे.
सुट्टी पण आहे त्या दिवशी शनिवारची.
आता दिदीनं आजी मोदक करून ठेवते शनिवारच्याला, आपण बघू कसं बनवतात ती मोदक.
पहिल्याच दिवशी नसतात करायचं.
करायचं असतं त्याला काही नाही हो,
नाही आहे.
अगं ब बस
तेव्हा करायच्या कंटाळ्याला.
पहिल्या दिवशी पेढ आणतात, पेढ.
बसवताना पण असत्यात, बसवताना पण असत्यात.
पेढ पेढ नसत्यात मध्ये, आधी पेढ जमत्यात.
नाही
मोदक करून ठेवायचं, गणपती पार संध्याकाळी बसवायचा, म्हणजे जसं मुहूर्त असेल तशा वेळेनुसार, आणि सगळं करून ठेवायचं. आणि गणपती आपल्याला देवघरापाशीच बसवायचा आहे, त्यामुळे काही लई प्रॉब्लेम नाही. आणि गौरी मधल्या घरात बसवायच्यात. माझा विचार चाललाय डोक्यात, सोप्याच्या खुर्च्या आहेत त्याच्यावर बसवायच्या. मग बघू आता कसं जमेल तसं, कारण खुर्च्या ठेवायला पण अडचण होईल घरात.
नको नको.
आणि दिवाण पण वडायचं म्हणलं तरी पण त्याला ते सगळं एवढं जुळलं तर पाहिजे ना.
आ पुन्हा पैसे पैसे सोडू पैसे. काय आहे एवढं पाहिजे? नकली नोटा आणायच्या.
त्याला चे कुठून आणते नकली नोटा?
नकली नोटा भेटते दुकानात.
कोण म्हणलं आणलं आणताय की.
मी आणते की. चिकट टेप जोडायचा हातानं, खाली हात आणायला लागतील पण.
हा, बसलेले केले, उभे राहिलेले केले तरी जमतं तसं काही.
चिकट टेपला चिटकायच्या नोटा.
हा, आता जेवण करायचे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर हा, आणि शनिवारी सुट्टी आहे.
सुट्टी पण आहे त्या दिवशी शनिवारची.
आता दिदीनं आजी मोदक करून ठेवते शनिवारच्याला, आपण बघू कसं बनवतात ती मोदक.
पहिल्याच दिवशी नसतात करायचं.
करायचं असतं त्याला काही नाही हो, तेव्हा
नाही आहे.
अगं ब बस
करायच्या कंटाळ्याला.
पहिल्या दिवशी पेढ आणतात, पेढ.
बसवताना पण असत्यात, बसवताना पण असत्यात.
पेढ पेढ नसत्यात मध्ये, आधी पेढ जमत्यात.
नाही
मोदक करून ठेवायचं, गणपती पार संध्याकाळी बसवायचा, म्हणजे जसं मुहूर्त असेल तशा वेळेनुसार, आणि सगळं करून ठेवायचं. आणि गणपती आपल्याला देवघरापाशीच बसवायचा आहे, त्यामुळे काही लई प्रॉब्लेम नाही. आणि गौरी मधल्या घरात बसवायच्यात. माझा विचार चाललाय डोक्यात, सोप्याच्या खुर्च्या आहेत त्याच्यावर बसवायच्या. मग बघू आता कसं जमेल तसं, कारण खुर्च्या ठेवायला पण अडचण होईल घरात.
नको नको.
आणि दिवाण पण वडायचं म्हणलं तरी पण त्याला ते सगळं एवढं जुळलं तर पाहिजे ना.
आ पुन्हा पैसे पैसे सोडू पैसे. काय आहे एवढं पाहिजे? नकली नोटा आणायच्या.
त्याला चे कुठून आणते नकली नोटा?
नकली नोटा भेटते दुकानात.
कोण म्हणलं आणलं आणताय की.
मी आणते की. चिकट टेप जोडायचा हातानं, खाली हात आणायला लागतील पण.
हा, बसलेले केले, उभे राहिलेले केले तरी जमतं तसं काही.
चिकट टेपला चिटकायच्या नोटा.
हा, आता जेवण करायचे मैत्रिणींनो. तिची हुशारी कळली ना आता तुम्हाला. पहिल्या दिवशी मला करायचं नाही म्हणून तिला म्हणलं तू कर आजी नुगी. ती म्हणते पहिल्या दिवशी पेढा आणत्यात पेढा, दुसऱ्या दिवशी म्हणेल खव्याच आणत्यात, तिसऱ्या दिवशी म्हणेल वेगळंच काहीतरी करायचं नाही. पण तिला पहिल्या दिवशी मोदकच बनवायला लावणार आहे मी, कारण मैदा पण आहे घरात आणि ओलं खोबरं पण आहे घरात, आणि सोपं आहेत मोदक, काही लय अवघड नाही आहेत. आणि मला तर ना गव्हाच्या कणकीपेक्षा उकडीच्या मोदकापेक्षा तळलेलं मोदकच लय आवडतात, ती पण मैद्याचं एकच नंबर लागतात, लय छान.
हा, मला तळलेलं लय भारी लागतं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा.
उकडीचं तर मला अजिबात नाही आवडत.
Bye bye.